श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी त्यासाठी या दिवशी मनपूर्वक अशी एक कथा वाचन करावी. संध्याकाळी ही कथा वाचन केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. या व्रताची जर आपण पूजा केली आणि या यंत्राची पूजा जर केली तर घरामध्ये सुख समृद्धी व धनप्राप्तीचे योग जुळून येतात. असं म्हटलं जाते की श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभली तर तिने आपल्या घरात सतत वास करावा असं वाटत असेल. आपल्या घरामध्ये आपला संसार सुखसमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करत असतात. त्यांना उत्तम फल प्राप्त होत असते. म्हणून व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्याच गुरुवारी आपल्याला करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. जर मार्गशीर्ष मास जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करावी, व्रत सुरू ठेवावे व शेवटच्या गुरुवारी याची सांगता करावी. तर काही भाविक दर महिन्यास व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष व्रत हे चालू ठेवत असतात. आणि या व्रताची नियम जे आहेत तर असे आहे की पूजाविधी, कहाणी व आरती इत्यादी झाल्यानंतर आपल्याला सर्व घरामध्ये प्रसाद वाटायचा आहे. श्रीलक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा आहे. माता लक्ष्मीने सर्वांना असं वरदान दिले गेलेलं आहे की श्री लक्ष्मी देवीच्या पद्मपुराणात सांगितलं आहे की जो माझे व्रत जे आहे तर नीतिनियमाने वर्षभर पाळतो, नित्यनियमाने करत असतो, त्यांच्या घरामध्ये सदैव आनंद, सुख, संपत्ती राहील. त्या वचनावर विश्वास ठेवला जातो. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धनद धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्म दीपाय च भवन्तु तत्वप्रसादन्मे धनधान्यादि संपदा. ध्यानी घ्यावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा राहत होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजाध्यक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूरचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली, निघून गेली रानावनात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्याचबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचं लग्न झालं. ऐश्वर्यात हाती आल्यानंतर गर्वानं फुगली होती. गोरगरिबांना विसरली होती. तोऱ्या ताठानं बोलू लागली.
दासदासीवर खेसकू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनात आलं राणीला भेटावं, मागची आठवण काढून द्यावी, ती ओळखते का नाही बघावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं फार कौतुक करी. त्या दोघांना 7 मुलगी झाली होती. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकं वस्त्र घातली होती. हाती काठी टेकीत आधाराला काठी घेऊन चालत होत्या. हळूहळू पावलं टाकीत आली. राणीला भेटायला वाड्याशी आली. राणीला भेटायला वाड्याशी आली. अन्न आरोळी दिली. आहे का कोणी घरात? घालील का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काम काय काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली. हळू आवाजातच तसाच खोकलाही येई अधूनमधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई आहे. द्वारकेहून आली इथं. राणीला भेटायचं आहे. कुठे राणी तुझी? या राज्याची राणी कुठे आहे? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. मैत्रिणीशी गप्पा करत आहेत. त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावरच रागावतील. तुला त्या कशा भेटणार? त्या तुझा अवतार पाहूनच माझ्यावर खेसकावतील. उन्हं धुणं बोलतील. मैत्रिणी तुला हसतील. तू इथे जरा आडोशाला बस. थोडा वेळ झाला की मी सांगते राणीला. मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग येत होता. ती राणी पैशावर भाळलेली आहे. माणुसकी विसरलेली आहे. मागच्या जन्मी होती दारिद्री, आज झाली राणी. पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं. तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणीपदावर बसली. पण देवीची आठवणही नाही आली तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झालेला आहे. डोळ्यावर पैशाची धुंदी आलेली आहे. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोऱ्या मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीन, तिला कोण विचारतंय? ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतर डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडले. म्हणाली, मला सांगाल हे व्रत मी करीन. ते नेमाने उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीने त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली, काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकलेली आहे. तिच्यासाठी मला क्षमा याचना मागायची आहे. माझ्या आईला माफ करा. मला धीर द्या. आईने दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहिलं. तिनं मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आली? जा इथून, उठ लवकर, नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला. म्हातारीचे डोळे गरगर फिरले.
कपाळावर आठ्या उमटल्या होत्या आणि तडक निघून गेल्या परत. पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामलेनं लक्ष्मीव्रत केलं. सगळं नेमधर्म पाळून 4 गुरुवारी हे व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामलेचा विवाह झाला होता. तिला राजवैभव मिळालं होतं. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाने चालू लागला. पण भद्रश्रवा व सूरचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सूरचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं, पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगत होता. तसाच माळवतही होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला. नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला होता. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवाला पाहिलं. ओळखलं का? परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली. त्यानं ताबडतोब आपलं सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले. त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं. भद्रश्रवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळाला नव्हता. पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे निघाला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं आहे. प्रत्येक सैनिकांच्या हातामध्ये हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा आहे. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं आहे. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली. पण दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध झाले. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राजावर तुटून पडले होते. घणाघाती लढाई सुरू होती. पण मालाधराच्या सैनिकांची पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठाने पुढे सरकत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे ढकलत होते, खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडसा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळालं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकांची त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहऱ्या होत्या, अनेक नाणीही होती, कित्येक शस्त्राचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपाचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईने उपास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांना मिष्टान्नानं जेवण केलं होतं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार होता. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस होता. या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केलं होतं. या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती. राजाने 7 मुलगे कुठून तरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं कठीण आहे, अशक्यच आहे. तर श्री महालक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्याचे जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते. अशी ही 60 उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेने.